नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटविणे या अनुषंगानं आदिवासी पारधी समाज व मागास समाजांचे पाले व पत्र्याचे शेड व पक्की घरे जमीन उद्ध्वस्त केली. हे अवैध अतिक्रमण हे जसे शासनाचे कर्तव्यच आहे, त्याचप्रमाणे बेघर भूमिहीन आदिवासी व मागासवर्गीय समाजाच्या हक्कात राहण्यासाठी सोय देणे हे देखील शासनाचं कर्तव्य आहे. खरं तर सामाजिक न्यायाच्या तत्वाने यांना प्रथम यांना राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करून त्यांचं स्थलांतर करून अतिक्रमण खाली करणे गरजेचं आहे. अतिक्रमण हटण्यावेळेस शाहू शिक्षण संस्था पंढरपूर व गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जातो. ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखविणारी आहे. जोपर्यंत शासन त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल. या संदर्भात लहान मुले, मुली, महिला, वयस्कर व्यक्ती यांचा समावेश आहे. प्रशासनानं लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी अशी मागणी निवेदनाद्वारे पारधी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला देण्यात आली आहे.
माझं नाव ज्योती चव्हाण आहे आणि आम्ही दोन दिवस झाले या ठिकाणामध्ये कलेक्टर साहेबाच्या ऑफिस पुढे बसलेलो आहे. उपोषणासाठी आमरण उपोषण आम्ही केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला तिथून आम्हाला नोटीस न देता आम्हाला तिथून आमचे घर पाडण्यात आले. आम्हाला त्यांनी नोटीस तर नाही दिलं, पण कलेक्टर साहेबांनी स्वतः स्वतः ते करायला लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना एकच मागणी केली की साहेब साहेब आमचं पंचनामाचे आम्हाला कागदपत्र द्या, आम्हाला त्या ठिकाणाचे कागदपत्र द्या. आमची कोणतीच दखल घेतली नाही. मग आम्ही दोन दिवस झाले आमचे सगळं कुटुंब मिळून आम्ही सगळं पारधी समाज जवळजवळ पन्नास ते साठ लोक इथं थंडीमध्ये आमच्या लेकरं बाळासहित घेऊन आम्ही इथं आमरण उपोषण करीत आहोत. आमची एकच मागणी आहे की आम्हाला राहायला घर द्यावे, त्यांनी आम्हाला तिथं घरकुल मंजूर करून द्यावे. आमचे तिथं खूप नुकसान झालं. आम्ही जे कष्टाने बांधलेले घरकुल होते ते पाडण्यात आले, सर्व काही करण्यात आले आणि वरून त्यांनी आम्ही कलेक्टर साहेबांकडे भेटायला पण गेलो. आम्हाला साहेबांनी डायरेक्ट म्हणले की ते ढोबे साहेबाला ते आम्ही ती जागा देऊन टाकली. मग हे ढोबे सरकारी जागेमध्ये ढोबे साहेबाचं काय काम आहे? आम्हाला हेच हेच प्रश्न विचारायचा. गरिबांसाठी नव्हे, ढोबे साहेबांसाठी ते डायरेक्ट म्हणले. मग आम्हाला आंबेडकर साहेबांनी दिलेला अधिकाराचा काय उपयोग? आम्हाला एवढा आमच्या जातीला आंबेडकर साहेबांनी आम्हाला एवढा मोठा अधिकार दिला की की एवढ्या लोकांना अधिकार दिला. आमचे एवढे लोक लहान लहान लेकरं सहित या जागेमध्ये बसलेले तरी कलेक्टर साहेबांना आमची माया दया येत नाही आणि ते आम्हाला वरून म्हणले की तुमचा टाइम इथे वेस्ट होऊ राहिला. म्हणजे आम्ही गरीब जनता, आम्ही जायचं कुठं? आमचा टाइम वेस्ट होऊ राहिला काय? आम्ही इथं मरूच पर्यंत जोवर आमच्या इच्छा पूर्ण होत नाही तोवर आम्ही उठणार नाही या जागेतून. आम्ही हलणार सुद्धा नाही या जागेतून. आम्ही मेलो तरी आम्ही हलणार नाही. आमची एकच इच्छा आहे, आमची एकच इच्छा आहे की आमची आम- आम्हाला ते जागा द्यावे आणि त्या जागेमध्ये आमचे घरकुल मंजूर करून द्यावे. आमची एवढीच इच्छा आहे.
आम्ही राहणार कॅन्टीन चौक, C D Deshmukh law college शेजारी प्लॉट नंबर एकशे सव्वीस ब मध्ये राहत असताना दोन दोन पिढीपासून राहत असलेल्या आदिवासी पारधी समाज अर्चना सुरेंद्र पारधे यांनी व शासनाचा फायदा घेत गैरफायदा घेत आपल्या अतिक्रमणाचा वळण दाखवून हे दोन आधी दोन गट- दोन पूर्वीपासून राहत असलेले आदिवासी पारधी समाजाला आज रस्त्यावर आणून घरचे बेघर केलेले आहे. आम्ही अद- सोळा दहा दो चोवीस दोन हजार चोवीस पासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. पहिल्या दिवशी आमची कलेक्टर उप कलेक्टर अधिकारी साहेबांना मुलाखत झाली. कलेक्टर साहेब म्हणतात का तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही, तुम्ही गैर तुमचा स- वेळ वाया जाऊ राहिला इथं बसून, तुम्ही प्लीज कुठेतरी तुमचे पूर्णचं धोरण बघून घ्या, आम्ही इथं तुम्हाला न्याय देणार नाही म्हणून असं सांगून आमच्या आम्हाला न्याय इथं भेटत नाही म्हणून आम्ही इथून धोरण आमचं मुंबईमध्ये आझाद मैदानाला इथून पुढे उपोषण करत आहेत. आझाद मैदानचं उपोषण आमचं तेवीस तारखेला आहे. तेवीस तारखेला आम्ही सर्व आदिवासी पारधी समाज आझाद आझाद मैदानाला तेवीस तारखेला उपोषणाला बसत आहे. म्हणून आम्हाला योग्य न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून पण हलणार नाही आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.